चौदा फेब्रुवारी अठराशे चोपन्नला आंबेटेंभे, तालुका मुंब्राड, जिल्हा ठाणे येथे डॉक्टर bheemrav ambedkar यांची आई भीमाबाईचा जन्म लक्ष्मण मुंब्राळकर यांच्या घरात झाला. भीमाबाईचे वडील इंग्रजी सैन्यात सुभेदार पदावर कार्यरत होते. सधन कुटुंबात जन्मल्यामुळे भीमाबाईचे बालजीवन अतिशय सुखात गेले. तेराव्या वर्षी त्यांचा विवाह एकोणावीस वर्षीय रामजी मालोजी सपकाळ यांच्याशी झाला. तेही इंग्रजी सैन्यात शिपाई पदावर कार्यरत होते. रामजी बाबा व भीमाईंना एकूण चौदा मुले झाली. त्यापैकी चार मुली व तीन मुले जिवंत राहिले. डॉक्टर bheemrav ambedkar हे चौदावे अनमोल रत्नाचे नावही भीमाबाईवरून भीमा असे ठेवण्यात आले होते. डॉक्टर bheemrav ambedkar यांची अतिशय कष्टाने, परिश्रमाने, सुसंस्काराने जडणघडण करत वाढवले. ते पुढे दलितांचे महानायक ठरले, भारतरत्न ठरले, विश्वरत्न ठरले. अशा या डॉक्टर भीमराव आंबेडकरांची आई भीमाईची आज जयंती आहे. त्यानिमित्ताने त्यांच्या स्मृतींना विनम्रतापूर्वक अभिवादन.